काल 25 सप्टेंबर हा जागतिक फार्मासिस्ट दिन सर्वत्र आनंदाने साजरा झाला. मात्र नाशिकचे फार्मासिस्ट हे ऑनलाईन अन डिस्काउंटच्या फसव्या औषध विक्री करणाऱ्या कंपन्यांच्या चक्रव्यूहात अडकले असतानाच आता अनेक बोगस डॉक्टरही सर्रास औषध विक्री करत असल्याने सर्वसामान्य फार्मासिस्टची मोठी कोंडी झाली आहे. असे अनेक प्रश्न घेऊन समर्थ क्रांती फाउंडेशन या फार्मासिस्ट संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी अन्न व औषध प्रशासनाचे सहआयुक्त मिलिंद पाटील यांची भेट घेतली. प्रारंभी जागतिक फार्मासिस्ट डे निमित्त अन्न व औषध प्रशासनाचे सहआयुक्त मिलिंद पाटील यांच्या हस्ते समर्थ क्रांती फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांना ॲप्रॉन वाटप करण्यात आले, तर स्वतः मिलिंद पाटील यांनीही ॲप्रॉन परिधान केला. या प्रसंगी सर्व उपस्थितांनी या फार्मासिस्ट व्यवसायाशी नागरिकांशी प्रामाणिक राहण्याचा शपथविधी पार पाडला.
I shall hold in confidence the knowledge gained
about the patients in connection unless compelled to do so by any law.
And never divulge unless compelled to do so by any law.
I shall associate with organizations work of those organizations.
I shall associate to carry out work Of those organizations.
यावेळी पदाधिकाऱ्यांच्या हस्ते अन्न व औषध प्रशासनाचे सहआयुक्त मिलिंद पाटील यांचा सत्कार संपन्न झाला. दरम्यान फार्मासिस्टची विविध प्रश्नांवर चर्चा झाली. नियमानुसार औषध विक्री ही फार्मासिस्ट कडूनच झाली पाहिजे. मात्र अनेक घाऊक औषध विक्रेते रजिस्टर नसलेल्या, डिग्री नसलेल्या, नॉन मेडिकल प्रॅक्टिशनर अशा बोगस डॉक्टरांना औषधी पुरवतात. सर्वच नाही, मात्र अनेक डॉक्टर सर्रासपणे रुग्णांनी औषधी विकतात. जे घाऊक औषध विक्रेते अशा डॉक्टरांना औषधी पुरवतात त्यांचे परवाने रद्द करण्याची कारवाई न केल्यास फार्मासिस्ट आंदोलनाच्या पवित्र्यात असल्याचेही सांगण्यात आले. अशा विविध प्रश्नांवर सकारात्मक चर्चेनंतर निवेदने देण्यात आले. यावर अन्न व औषध प्रशासनाचे सहआयुक्त मिलिंद पाटील यांची 8 दिवसात चुकीचे काम करणाऱ्यावर ॲक्शन मोड कारवाई होईल या भूमिकेवर आम्ही समाधानी आहोत असे सांगत समर्थ क्रांती फाउंडेशनचे संस्थापक धनंजय खांडगीर व फाउंडेशनचे सचिव शिवनाथ कडभाने यांनी सर्वांना फार्मासिस्ट डेच्या शुभेच्छा व्यक्त केल्या.
फार्मासिस्ट डे आजच्या दिवशी आम्ही समर्थ क्रांती फाउंडेशनच्या माध्यमातून FDAला भेट दिली आणि FDAचे अधिकारी म्हणजे हे फार्मासिस्टच असतात ह्या हेतूने त्यांच्यासोबत आज आम्ही फार्मासिस्ट डे सेलिब्रेट करण्याचा विचार केला आणि आज बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलो. आज आम्ही त्यांच्याकडे एकच गाऱ्हाणे केले की तुम्ही फार्मासिस्ट आहात आणि आम्ही फार्मासिस्ट आहोत, पण आम्ही व्यवसाय करतो, तुम्ही अधिकारी आहात, तर आम्ही आमच्या व्यवसायाला सर्व्हाइव्ह करण्यासाठी तुमची खरी मदतीची गरज आहे आणि तुम्ही ॲज अ फार्मासिस्ट आम्हाला ती मदत कराल असं अपेक्षा करतो. तर साहेबांनी आम्हाला एकच ग्वाही दिली की मी आत्ता तुम्हाला शब्द नाही देत, माझी ॲक्शन येत्या काही दिवसातच तुम्हाला दिसेल आणि त्यानंतरच तुम्ही माझ्याशी परत बोलण्यासाठी या. पण काही वर्षापूर्वी महेश झगडे साहेब आले आणि फार्मासिस्टला एक मोठा दर्जा दिला.
ते 4 वर्ष सुगीचे आले आणि फार्मासिस्टला एक चांगलं स्थान दिलं. ते केवळ एक नॉन फार्मासिस्ट व्यक्ती झगडे साहेबांनी आम्हाला खूप चांगल्या ठिकाणी नेऊन पोचवलं. पण आमच्यातलेच एक फार्मासिस्ट असे म्हणतात की आम्ही झगड्यांना आवरलं तर बाकी काय चीज आहे. अहो, ज्या व्यक्तीने फार्मासिस्टला निर्माण करण्याची ताकद ठेवली, तुम्ही त्यांना काय आवरणार? आमच्यातलेच एक महाभाग असे म्हणतात की फार्मासिस्टच्या हाताखाली काम करणाऱ्या व्यक्तीला पण लायसन्सी मिळावी ह्यासाठी आम्ही मंत्री महोदयाकडे पण प्रस्ताव टाकणार आहे. मग या ठिकाणी फार्मासिस्टचा रोल राहतो कुठे? जर का फार्मासिस्टच्या हाताखालचा व्यक्तीला लायसन्सी देण्याचा प्रस्ताव जर टाकत असेल तर मग फार्मासिस्टचा रोल येतोय कुठे? त्यांना हेच सांगू इच्छितो, जे फार्मासिस्ट करू शकतील ते नॉन फार्मासिस्ट व्यक्ती कधीच करू शकणार नाही. आणि ह्या ठिकाणी चुकीचे औषध गेल्यानंतर पूर्ण जबाबदार ती व्यक्ती राहील. असं चुकीचं काम करू नये. आणि फार्मासिस्ट डेच्या निमित्ताने मी माझ्या वतीने, समर्थ क्रांती फाउंडेशनच्या वतीने सर्व तमाम फार्मासिस्ट लोकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
शुभेच्छा. आज 25 सप्टेंबर आहे आणि त्यानिमित्ताने सर्व फार्मासिस्ट आज माननीय मिलिंद पाटील साहेब यांच्या ऑफिसमध्ये आज आम्ही त्यांना निवेदन देण्यासाठी भेटलो आणि ते निवेदन देताना तिथं त्यांच्यासोबत फार्मसी डे सेलिब्रेट केला आणि असे फार्मसी आणि आम्हाला साहेबांनी भरपूर मार्गदर्शन केलं आणि भरपूर वेळ दिला आणि आमच्या विचारलेल्या प्रश्नांचं त्यांनी अगदी निरसन केलं आणि शब्द दिला की काय असेल तुमचे काही प्रॉब्लेम मला डायरेक्ट फोन करा किंवा माझ्याकडे या, मी सगळ्यांना बोलवेल आणि ते ॲक्शन होईल.
फार्मासिस्ट डे सेलिब्रेट केलं.
म्हणजे जे गैरकाम करेल त्याच्याविषयी ॲक्शन होणार म्हणजे होणार. ते मग चुकीचे होलसेलर असो किंवा रिटेलर असो, त्यांच्यावर ही कारवाई केली जाईल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि या ठिकाणी आम्ही त्यांच्यासोबत फार्मसी डे साजरा केला. पुन्हा एकदा सर्व फार्मसींना फार्मसी दिनाच्या शुभेच्छा.
सर्व प्रश्न टप्प्याटप्प्याने सोडवणार तसेच 8 दिवसात ॲक्शन मोडवर कारवाई होणार असल्याचे मिलिंद पाटील यांनी सांगितल्याने सर्व फार्मासिस्टमध्ये यावेळी आनंद दिसून आला. या प्रसंगी समर्थ क्रांती फाउंडेशनचे संस्थापक धनंजय खानगीर, अध्यक्ष सुनीता माळोदे, सचिव शिवनाथ कडबाने, उपाध्यक्ष विजय गायके, उपाध्यक्ष क्रांती कोठावदे, खजिनदार मच्छिंद्र नाटे, संघटक काशिफ शेख, महिला संघटक प्रियदर्शनी गोडसे, सहसचिव अश्विनी सातभाई, सल्लागार संजय गिरासे, संदीप शिंदे, अश्विनी खकाळे, पौर्णिमा उची कुचम, श्वेता तांबट, संजय शिंदे, तुषार बोरसे, विजय अमृतकर, रवींद्र येवले, निखिल शिरोडे, हेमंत पाटील, राकेश राजकोर, शेखर वाडेकर, संतोष जाधव, ललित पाटणकर, उमेश येवले, महेश सोनवणे आदी समर्थ क्रांती फाउंडेशनचे पदाधिकारी तसेच शहरातील फार्मासिस्ट मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.